नमस्कार मंडळी, मी रेश्मा आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या मराठी ब्लॉगिंग चॅनलमध्ये. आणि आज आले आले म्हणजे आज बोलणार आहे मी आल्याबद्दल, ज्याला आपण आलं, आद्रक, जिंजर असं बोलतो. इंग्लिशमध्ये याला जिंजर म्हणतात. आता काही ठिकाणी आलं बोलत असतील, काही ठिकाणी अद्रक. ह्याला मसाल्याचा पदार्थ म्हणून ओळखलं जातं. महाऔषधी असं हे आलं आहे. आणि त्याचबरोबर ना याचा आलेपाक सुद्धा केला जातो. आलं हे सर्दी, खोकला याचबरोबर जर आपल्याला ब्लॉकेज होऊ नयेत म्हणून जर काही काळजी घ्यायची असेल ना, तर आल्याचा ज्यूस, आल्याचा चहा पिणं आपल्या शरीरासाठी खूप हितकारी असं आहे. याचबरोबर आल्याची अजून वेगवेगळी माहिती मी तुम्हाला या आजच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे थोडक्यामध्ये. आपलं आयुर्वेद आपल्याला काय सांगतं, तर अनियमित मासिक पाळी किंवा पोटदुखीच्या त्रासामध्ये आलं टाकून उकळवलेलं पाणी तुम्ही दिवसातून तीन वेळा प्या, तो त्रास सुद्धा तुमचा कमी होतो. संधिवातामध्ये सुद्धा आलं किसून गरम करून त्या भागावरती लावावं असं आपलं आयुर्वेद सांगतं. शंभर ग्रॅम आल्यामध्ये ऐंशी टक्के पाणी असतं, बारा टक्के कार्ब असतात. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी वीस मिलीग्राम एवढा आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये protein two point three gram एवढा आहे आणि याच्यामध्ये आयरन म्हणजे लोह टू पॉईंट सिक्स्टीन मिलीग्राम एवढा आहे. आलं हे तिखट, उग्र चवीचं उष्ण असं एक पदार्थ आहे, ज्याचा मसाल्यांबरोबर औषधांमध्ये सुद्धा खूप उपयोग केला जातो. आता आल्याबाबतीत महत्त्वाचं म्हणजे ज्यांना हाय बीपीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी आल्याचं सेवन करू नये. आलं उष्ण असल्यामुळे ते उन्हाळ्यामध्ये त्याचं प्रमाण कमी वापरण्यात असावं आणि थंडीमध्ये जेव्हा आपला घसा, सर्दी, खोकला याच्यावरती आलं हा एक रामबाण उपाय आहे. आल्याच्या रसामध्ये तुम्ही मध टाकून ते चाटण घेऊ शकता. आलं कितीही चांगलं असलं तरी नॉर्मल माणसांनी दिवसातून ते तीन ते चार ग्राम एवढंच खाण्यात यावं आणि ज्या प्रेग्नेंट लेडीज आहेत त्यांनी दिवसातून एक ग्राम एवढंच आलं खावं. आलं आलं मळमळ कमी करतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. त्याचबरोबर याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असे भरपूर गुण सुद्धा आहेत. त्वचेसाठी सुद्धा आलं चांगलं आहे. रक्तातील साखर सुद्धा आलं कमी करतं. तर स आता येणाऱ्या थंडीच्या दिवसामध्ये आल्याचा किती वापर व्हावा याच्यासाठी मी तुम्हाला खास हा ब्लॉगमधून सांगितलेला आहे. तर लक्षात ठेवा की नॉर्मल व्यक्तींनी तीन ते चार ग्राम एवढंच आलं खाण्यात यावं. तर माझ्याकडे आता जे वेइंग स्केल आहे त्याच्यावरती मोजून मी तुम्हाला पीस दाखवते, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. बऱ्याच वेळेला आपण काय होतं, ग्रेव्हीमध्ये किंवा रोजच्या जेवणामध्ये आल्याचा भला मोठा एक तुकडा घेतो. जास्त असलं की जास्त वापरण्यात येतं, तर त्याच्या वापरावरती नियंत्रण येईल, उष्णतेचा त्रास होणार नाही आणि आल्याचे फायदे मिळावेत. अति खाल्ल्यानंतर प्रत्येक गोष्टीचा त्रास होतो, तो त्रास होऊ नये त्यासाठी तुम्ही पहा की तीन ते चार ग्राम आलं म्हणजे केवढं असतं.
तर प्रत्येक व्यक्तीनं याच्या एवढाच पीस, याच्यापेक्षा जास्त आलं खाऊ नये. हे चार ग्राम आहे, याची साल काढून एखादा ग्राम कमी होईल, म्हणजे तीन ते चार ग्राममध्ये एवढा पीस यायला पाहिजे. जसं की बघा एक इंच आहे. आता जर आल्याची जर जाडी जास्त असेल तर मग तुम्हाला याची हाईट थोडी कमी घ्यावी लागेल. तर हा एवढा एक पीस आहे असा. I hope तुम्हाला आल्याच्या माहितीचा हा छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एखाद्या ब्लॉग लाईव्ह शॉर्ट्समध्ये. बाय.